याला म्हणतात खरी कला. भर रस्त्यात तरुणाने केला अप्रतिम डान्स. भारतात कला आणि कलाकारांची काहीही कमतरता नाही. अनेक जण आवडीने रस्त्यावर कला सादर करतात. रस्त्यावरचे हे कलाकार रस्त्यावर कला सादर करून पैसे कमावतात. तुम्ही अनेकदा असे कलाकार बघितले असेल. असाच हा तरुण रस्त्यावर भन्नाट डान्स करताना दिसतोय. त्याचा डान्स कोणालाही आवडेल. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. अनेक जण व्हिडिओच्या माध्यमातून आपली कला सादर करत असतात. सध्या अशाच एका तरुणाचा व्हिडिओ चांगलाच चर्चेत आहे. या व्हिडिओमध्ये तरुणाने भर रस्त्यावर अप्रतिम डान्स केला आहे. त्याचा डान्स पाहून तुम्हीही त्याचे चाहते व्हाल. भारतात कला आणि कलाकारांची काहीही कमतरता नाही. अनेक जण आवडीने रस्त्यावर कला सादर करतात. रस्त्यावरचे हे कलाकार रस्त्यावर कला सादर करून पैसे कमावतात. तुम्ही अनेकदा कलाकार बघितले असेल. असाच हा तरुण रस्त्यावर भन्नाट डान्स करताना दिसतो. त्याचा डान्स कोणालाही आवडेल. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसले की एक तरुण खूप सुंदर डान्स करताना दिसत आहे. थंडीचे दिवस असल्यामुळे त्याने अंगावर स्वेटर घातले आहे. तो इतका सुंदर डान्स करतोय की तुम्हाला हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघावासा वाटू शकतो. त्याच्या डान्स स्टेप्स आणि चेहऱ्यावरील स्मित हास्य पाहून तुम्हीही थक्क व्हाल. हा व्हिडिओ नवीन दिल्ली येथील एका रस्त्यावरील आहे. व्हिडिओवर या ठिकाणाचे नाव लिहिले. हा व्हिडिओ पाहून नेटकरांना कौतुकाचा वर्षाव केला आहे. पण त्याचबरोबर एवढ्या उमद्या कलाकाराला बघण्यासाठी गर्दी दिसत नसल्यामुळे नाराजीसुद्धा व्यक्त केली आहे. एका युजरने लिहिले, खूप सुंदर, तर एका युजरने लिहिले, याला म्हणतात खरी कला. आणखी एका युजरने लिहिले, हा तरुण कलाकार खूप टॅलेंटेड आहे, पण त्याला सहकार्य आणि चांगल्या प्लॅटफॉर्मची गरज आहे.